हा बघ, तू अजिबात काळजी करू नको, मी आहे ना आता. हा मी तू म्हणजे पर माझ्या जीवापेक्षा जास्त तुला जीव लावीन माहिती का. मग आपण लग्न करू आणि लग्न करून आपण आपला सुखात संसार करू. हम्म? आणि काय आहे, का कष्ट तर करतच राहायचं, कष्टानेच आपण मोठे होऊ. होय.
करू ना तुम्ही, आपण दोघं मिळून सर्व गोष्टी करू.
कर कर लग्न कर, पोरं काढ बर का.
अ ते ल आ
काय रे, काय चाललंय? म्हणजे कामावर माणसं आलेच नाही, तुम्ही दोघं काय लग्नाच्या न्याच्या बाता मारायच्या किडा?
लेबर कधी येते काय माहिती. काय यांना कामाचं ना गांभीर्यच नाही. कवर वाट बघायची आता यांची. पगाराला तर लगेच येतात, पगाराच्या वेळेस उशीर नाही करीत. आणि द्या पगार द्या पगार.
काय रे, काय करतोय? चक्रा मारतोय नुसता.
अ ते लेबर आले नाहीत ना अजून, त्यांची वाट बघतोय.
आले नाही अजून? किती वाजले बघ बरं.
हे का टाइम होऊन गेलाय.
साडे नऊ झालेत, अजून पत्त्या नाही. पैसे का फुकट द्यायचेत का त्यांना?
येते ना जरा, त्यांच्या बी घरी थोडे काम असते, आवरून बिवरून येते ना.
काम असेल मग कामाला यायचं नाही, घरी बसायचं. तुला समजत नाही? तुला आता सुपरवायझर म्हणून ठेवले, पुढे चालून तुला मॅनेजर ठेवणार आहे ना. मग हॉटेलचं काम लवकरात लवकर झालं पाहिजे, पाडव्याला उद्घाटन करायचंय ना.
हा माहिती. करून टाकू ना लवकरच सगळ्या पाटापाट.
मग
मी माझं लक्ष आहे ना सगळीकडे.
काय लक्ष आहे तुझं आता? जे आमचं काय ते तुझं पण अं, होणारच ना.
माझं होणार
हा मग आपलं समजून काम करावं.
आपलं.
मग
हा आपलंच आहे, आपलंच आहे. मी आपलं समजूनच काम करतो सगळं.
हा, टोटल किती बाय आहे कामाला इथं?
नाही दोन बाया आहेत हं.
हा मग
चार गौंडी आहेत आणि तीन बिगारी आहेत.
ते जर आता वेळेवर आले नाही ना तर तुझाच पगार कट करायला मी दादाला.
माझं कशाला आता, मी तर आहे ना इथंच आहे, सगळं लक्ष देतोय ना, दिवस रात्र इथंच असतोय.
हा ते माहिती मला, ते मी सांगितलं माझ्या दादाला तुला दिवस रात्र इथं ठेवायला. पण मग तुझं लक्ष नाही या- यांच्यावरती.
हा. आहे ना, आहे ना, लक्ष आहे.
अरे मग नीट काम करत जावं, समजत नाही का तुला?
समजत ना.
मग माझा बाप कुठे कुठे ताण घेणार आहे सांग बरं.
हा
शेवटी माझ्या बापाला पण अं, काहीतरी वाटतं ना, नाही का?
हा तेवढं आहे.
मला पण वाटतं. अं, म्हणजे तसं नाही. अं, बाकी तू नाश्ता वगैरे केला का?
हा के- केला केला.
तुला वेळ आहे का?
कशाला?
अं, तेच मला कॉलेजला नेऊन घातलं असतं.
अ, कॉलेजला का?
हा.
नाही नाही, इथं लक्ष द्यावं लागतं कामाला, परत मालक खवळते ना मला.
मग मी मालकीण नाही का?
आहे ना.
मग तू बी समजायचं स्वतःला मालक.
अ, मी का?
हा फक्त समजायचं रे आता, काही दिवसांनी ते पण करून टाकन.
हा काय?
हा असं समजत जा असं. अं, कुठे काय
अरे मी स्वप्नात तर नाही ना? पण नको बाबा हिच्या नादी लागल, लय फुगीर आहे.
काय बोलला का?
नाही कुठं काय बोललो.
ऐक ना, चल ना अ, कॉलेजला रे.
हा कुठं? हा कॉलेजला का?
हा
माझं झालंय शिक्षण, मी आता कॉलेजला येऊन काय करू?
तू नको काय करू, मला सोडवायला चाल असं म्हंटल.
सोडायला भाई परत मग मालक खवळते, परत इथं लेबर आल्यावर लक्ष द्यावं लागेल.
हा मालक खवळते म्हणजे मी मालकीण नाही का?
आहे ना, आहे ना, ऐकतो ना.
मग माझं पण काम ऐकत जा. मग चल.
लगेच?
हा मग काम ऐकत जायचं माझं पण, म्हणजे आता सवय करून घे रे
कसली?
ते आपलं काम ऐकायची.
हा हा, तुमचं नाही ऐकायचं म्हणलं कोणाचं ऐकायचं? तुमच्याकडेच कामाला म्हणल्यावर तुमचंच ऐकावं लागेल ना आयुष्यभर.
आयुष्यभर ऐकावं लागल. हम्म, आयुष्यभर. अ, म्हणजे आता अ, तुझं लग्न बिग्न झालं तिथंच राहशील ना? मी माझ्या बापाला सांगन तुला एखादा तिथं बंगला बिंगला किंवा अ, आपलं रूम बिम किंवा हॉटेलमध्येच राहायचं.
एवढं डायरेक्ट बांगला बिंगला?
हा मग तुला वाटतं मी लय कडक आहे नाही का स्वभावानी, पण तसं काही नाही रे. अ, ते कसं आहे, अ, ते कसं आहे ना, असंच अ, बोलले मी.
हा पण जरा लांबून बोललं की बरं वाटतं ना,
का बरं?
मला भीती वाटते जरा.
का खाते का मी वाघीण आहे का?
नाही नाही नाही, कधी कधी गोड आणि कधी कधी तिखट होऊन जाते तुम्ही अचानक.
वागावं लागतं रे तसं, तुला नाही कळणार. ते कसं आहे ना, तू नाही समजू शकत माझ्या फिलिंग.
हा
तू जर मुलगी असताना मग तुला कळायला असतं मुलीच्या फिलिंग.
नाही का कशाला उगाच.
काय रे, काय चाललंय काय?
दादा, अहो ते याला मी आपलं सांगत होते कामावर लक्ष दे, अजून लेबर आले नाही, काय करतो इथं नुसता चक्रा मारू राहिला.
मग तू आज खांद्या वाटकावर टाकला होता?
ते त्याच्या खांद्यावर किडूक बसलं होतं इथं.
हा काय?
हा
आ नाही येते येते, टाइम झालाय.
काय लेबर आले का अजून?
ते तेच म्हणतो येतीन येतीन, पण येते तर काय नाही.
बरं तू काय आला तिकडं?
नाही काय निघालेच होते कॉलेजला.
हा मग जायचं ना निघून.
हा एकटी कुठं, त्याला म्हंटल सोड मला, ते आपलं सुपरवायझर म्हंटल सोड मला.
बा, त्याच्या मागे काम राहते आहे.
हा हा
हा
मी तुमची पोर नाही का?
हा हे पोर.
दोन पोरी का तुम्हाला?
अगं एकाच आहे, पण मग आता जर सुपरवायझर तिकडे नेला इकडं मा लेबर लोक येतील ते.
जरासं मध्ये माझ्या एखाद्या पोराने छेडलं मग
बरं एक कर, ए सुपरवायझर जाय तिला टपक्यात सोडून लवकर ये.
हा लगेच येते सोड.
हा लेबर
हा
थोडा वेळ
येतील पटक्यान.
हा
हा मी त्यावर लक्ष देतो काय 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 बाकी कामाचं.
चल, थोडा वेळ लागल. हम्म.
हा का येताना काय आणायचं का?
हा या लवकर. नाही नाही, काही नाही आणायचं, लवकर ये.
सगळीकडे पाणी मारलं नीट?
हा हो मारलं ना.
आता
आणि ते बिगारी लोक नाहीत का येणार?
त्यांचं काय झालं, त्यांना मी केलता फोन आणि ते काय ते कुठेतरी पार्टीला गेलेत सगळे, मग ते काय आज येणार नाही, आज आपण दोघंच आहेत.
हा. अरे देवा, दोघच?
हा आणि बघ हे टेज आहेत इथं, कसं हॉटेल झालं ना इथं बड्डेचे कार्यक्रम हे सगळे कार्यक्रम या टेजवर होणार आहेत. आणि हे संडास बाथरूम हे टॉयलेट आहेत इथं, म्हणजे सगळं आपल्याला व्यवस्थित करून घ्यायचं घ्यायचंय आणि सगळीकडे व्यवस्थित पाणी मारायचंय.
मग आता आपण दोघांनाच करायचं का हे काम? तुम्ही तर तुमचं आतलं काम बघचाल, मला इकडचं बाहेरचं बघायला लागल.
अगं तू कसं आहे, तू टायमिंगला येते, तुला म्हणजे तुला कामाची जाण आहे माहिती का? हे बाकीच्यांना नाही ना जाण कामाची. हा तू कष्टाळू आहे माहिती का, तू किती कष्ट करते मी पाहतोय ना.
हाय ना. हा ना, काय करायचं, काम करायला लागतंय ना.
हम्म
आता आपण लोकांचे पैसे घेतो म्हणल्यानंतर असंच घ्यायचं का? टायमावरती वेळेवरती जायला पाहिजे.
बरोबर आहे. आता तुला माहिती आहे मी आता इथं सुपरवायझर आहे आणि ते मालक म्हणलेत मला इथं मॅनेजर बी करणार आहे हॉटेल झाल्यावर.
हा हा, तू इथंच मॅनेजर राहणार आहे?
हा हा पण
अरे तुझं तर म्हणजे चांगलं झालं नाही का? पण आम्हाला कोण विचारतंय? आम्ही चार दिवस काम करायचं आणि जायचं.
नाही तसं नाही. अं,
तसंही मला कोण नाही नाही का?
कोण नाही कसं, मी आहे ना.
तुम्ही तुम्ही आता तुमच्या कामापुरतं नाही का माझ्यावर लक्ष ठेवणार, नंतरच्याला काय माझी मला कुठं आज ना उद्या काम बघायचं लागणार का नाही सांगा बरं.
नाही नाही तसं नाही. एक गोष्ट सांगू का, म्हणजे बऱ्याच दिवसापासून बोलायचं बोलायचं म्हणतो, पण आज आता कोणी नाही.
तुमचं लग्न झालंय?
नाही झालं ना.
नाही झालं?
मग अजून तशी मला मुलगी कोणी भेटलीच नाही तुझ्यासारखी. अ, एक विचारू, मला खरंच तू लय आवडती.
माझ्यासारखं काय?
हा हा.
मी काय चेष्टा करताय तुम्ही? इथं मॅनेजर, तुमचं पेमेंट कुठं, मी कुठं काय?
चेष्टा काय त्याच्यात, जे मनाला आवडलं ते बोललो मी. आणि आज थोडी की चेष्टा आहे, मला तुझ्या संग लग्न करायचंय.
पण हे तर मालकाला कळलं आणि त्या मालकिनीच्या पुरीला कळलं तर कसं होईल सांगा बर.
त्यांचं काय करायचंय, आपली आपली लाईफ राहिली, आपण बघायचं, त्यांना कळलं तर कळू द्या.
हा मग तुम्ही माझ्यासोबत लग्न करणार का?
हा आपण काय करू, लग्न करू. अहो, मी तर आता हॉटेल झालं का मी मॅनेजर होणार, आणि तू तुला बी काहीतरी मग कामाला, म्हणजे आपण दोघं मिळून काम करू ना.
हा ना, खरंच अहो ही आयडिया तुम्ही ना अं, सुचवली नाही का.
हा
मला पण लग्न करायचं होतं, तुम्ही म्हणला मग करू आपण.
अगं तसं नाही बघ, एकमेकांचे मन जुळले ना बाकी काही नसतं.
हं.
आणि काय करायचं का पैसा पैसा, हा पैसा का वर न्यायचा का आपल्याला?
हा नाही ना.
बरं मी काय म्हणतो, अं, झालंय ना पाणी मारून, चल जरा तिकडं बसू, जरा गप्पा मारू नाही का.
हं.
अगं कोण नाही, आपण दोघंच आहे, आणि मीच आहे लक्ष ठेवायला, मग माझ्यावर कोण लक्ष ठेवणार? चल
हा का? हे
हा, ते राहू दे, चल. हा बघ कसं असतं माहिती आहे का, लग्न काय आपण काय लय थाटामाटात नाही करायचं. मग कसं दोन चार चौघ लोक तेवढ्या त्याचं उरकून घेऊ. आणि हा बघ लग्न झालं ना सुखात संसार करायचा आपला, टेन्शन घ्यायचं नाही कसलं.
हा ना,
हा बघ, आणि एक लग्न झालं आपल्याला पोरं बाळ होते, आणि त्यांना आपण चांगल्या शाळेत टाकू माहिती आहे का.
टाकूया ना. आपल्याला एखादं घरी बांधायला लागल ना हो.
हा
आपण लोकांची कामं कुठपर्यंत करायचं सांगा बर.
हा बघ तुला एक गोष्ट सांगू का, ह्यो जे धरलेला हात आहे ना, ह्यो मरेपर्यंत मी कधीच सोडणार नाही. अगं कसं असतं माहिती आहे का, बाकीच्या पोरी ना लय काय फुगीर असतात का त्या. हा आणि तुला सांगतो, ती मालकाची पोरगी एवढी फुगीर आहे ना, लय फुगीर, खांद्यावर हात काय टाकी ती. आणि हा आणि मला म्हणते कॉलेजला सोडायला तर, आणि तुला बांगला बांधून देईन, तुला हे क- पैशाचा माझे ते लय लय घमंडी आहे ती.
तुमच्या आ अयो मग कसं हो आता तिथून?
हा आणि काय करायचं नाही, मी काय म्हणतो, आपण आपलं काम करायचं, तिच्या नादी लागायचं नाही. तिच्या तोंडाला तू तर तिच्या तोंडाला तोंड देऊच नको, काय उपयोग नाही तिच्या तोंडाला तोंड देऊन.
नाही नाही, आम्हाला येते हे केलं नाही ते केलं नाही, जणू काय आम्ही म्हणजे ह्यांच्या कामाला आहे, म्हणजे काही बोलायचं काय?
अगं तिला माझे माझ पैशाचा लय माझे, तिला घमंडी आहे ती. हा तसल्या पोरींचं काय करायचं बघ.
अहो, मला तुम्ही खरं सोडून तर नाही ना जाणार उद्या? आता ते तुमच्यावर प्रेम करते, तुम्ही म्हणताय खांद्यावर हात ठेवते उद्या.
हे टीचर मी कशाला प्रेम करू, उगा आपलं काम आहे म्हणून दोन दोन शब्द गोड बोलावं लागते.
आ
नाही तर मला तिला बघितलं ना तळपायच्या कशी मस्तकाला जाते माई, असं वाटतं सान सान दोन तीन ठेवून द्यावा, पण नाही हाणू शकत ना, कामाला आहे ना आपण.
मग ऐका ना, आपण करू लग्न चार माणसात काय नाही तर कुठल्या तर मंदिरात जाऊन करू.
हं.
मी तुम्हाला कायम साथ देईल.
हा बघ, ती बी मागं लागली मला, तिचे बोलण्यावर कळतं थोडं थोडं.
आपण दोघं मिळून कष्ट करू.
आणि ती म्हणत होती तुला बंगला बांधून देईन आणि तुला असं करेन, तुला आयुष्यभर असं तसं. मला ते सगळ्या बोलणं समजत होतं, पण कसं आता येड्यासारखं वागून राहायचं माहिती का तिला. हा तिला काही बोललं तर काम काढून देईन ना, सध्या कामाची गरज आहे ना, आहे का नाही? आणि प्रेम इथून असतं ग, पैशावर नसतं.
ना मला माझं एवढं मन भरून आलंय ना, आज दोन वर्ष झालं मी यांच्यात काम करते आजीच्यात राहून, पण तुम्ही मला एवढा आसरा दिला ना, मला खरंच ना आनंद झाला.
अगं
आनंद झालाय का दुःख झालं हेच कळत नाही.
त्या गोष्टी नाहीत. हा बघ, मान मन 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 जुळलं ना एकमेकांचं, मग त्या गोष्टी होत्यात ग, बाकी काही नाही.
तुम्ही बघताय ना माझा स्वभाव, मी एवढ्या दिवस इथं काम करते, काय वाटलं तुम्हाला?
अगं मग तेच म्हणलं, कष्टाळू आहे तू, कोणाशी काम पुरतं कामच, कोणाशी भांडणं नाही तणणं नाही, आपलं बस तेवढंच बोलते तू.
अरे कधी होईल तर हो बाई हॉटेलचं काम. एकदा पैसा इतका चाललाय, हां कामाला वेळेवर येते नाही.
काय करू राहिले इथे तुम्ही?
आले कॉलेजवर?
तुम्ही इथे काय करू राहिले?
काही नाही ना, एका पाहू राहिले किती काम बाकी आहे काय नाही म्हटलं. मला आज झालं कधी हॉटेल चालू होईल. हा इतकी भारी भाजी आता क्वालिटी ठेवायची ना आपल्याला.
दादा पण मी काय म्हणते मग ऐका.
अबे मटणाचा रस्सा, काळा रस्सा, पिवळा रस्सा, सूप वगैरे फार असे लोक आहे ना, मुंबई, पुणा, संभाजीनगर असे लांबून लोक आले पाहिजे आपल्या हॉटेल जेवायला. अशी क्वालिटी ठेवायची.
येतील ना
हॉटेलला नाव असं द्यायचंय ना, निसर्ग.
दादा, तुमचे सगळे स्वप्न.
हा. अरे तू गपगप मला माझ्या डोक्यात काय विचार राहते आहे आणि तू आल कॉलेजवर आली का सारखी डोक्यात राहते.
तुम्ही माझं ऐकणार आहे का नाही?
तुला काय कमी पडलं का? पैसे लागत आहे का?
तू मा मला पैसे बिशे नाही लागत.
बर
मग तू माझं ऐकणार आहे का नाही?
काय ऐकायचंय? आणि त्या हॉटेलचं परत तुला सांगतो, आपल्या आहे ना तो का सुपरवायझर नाही का, त्याला हॉटेलचं मॅनेजर बनवायचं. एकदम भारी काम करतो पोरगा.
चला त्याला मॅनेजर बनवायचंय मग.
हा आणि मग तो आज किती पासून कामाला आहे आपल्याकडे?
पण मी काय म्हणते, त्याला नाही बनवायचं मॅनेजर, नाही बनवायचं, त्याला काढून टाकायचंय.
काय मग का नाही बनवायचं? नाही नाही, तो ऐकून चालेल का मला? मला आयुष्यभर हॉटेल चालवायचे माहिती का? मग दुसरे कसं माणूस भेटाय, विश्वास नाही ना त्याच्यावर, मा विश्वास आहे
का बरं दुसरं भेटणार नाही का? मला बाकीचं नाही माहिती, त्या पोरीला बी काढून टाकायचं कामावरून.
का बरं?
काही नाही.
अगं ती पोर दोन वर्षापासून कामाला आहे आपल्याकडं.
हा माहिती मला बी, पण दिसती तशी नाही, आतून लय काळी आहे ती.
मग हे बघ, तू ना वाद वाद नको करत नको घेऊ. एक तर आपल्या कामाचं अजून अपुरं काम आहे, पूर्ण काम होऊ दे आणि तिला परत तिला किचन मध्ये कामाला ठेवायचंय. हा
बरोबर आहे दादा, तुम्ही माझ्यावर का विश्वास ठेवा, तुम्ही लोकांनाच विश्वास ठेवाल ना.
मग काही डोकं राहिले आले का तू?
शेवटी लोक तुम्हाला प्यारे, मी नाही ना प्यारी.
अरे पण तुला झालंय काय नेमकं?
झालं काय नाही तुम्हाला, चला मी
बरं इकडे हॉटेलला स्वयंपाकाला कोण आहे आपल्याकडं? बाई माणूस सांग.
आपण दुसरी बाई ठेवू, तिला काढून टाकायचं बस.
नाही नाही ऐकच आहे दर्शी.
नाही मला नाही ऐकायचं, तुम्हाला मी दाखवू का डोळ्यांनी? हम्म चला तुम्ही माझ्यासोबत चला.
हा बरं काय दाखवते? हा, काय दाख
हा बघ, तू अजिबात काळजी करू नको, मी आहे ना आता. हा मी तू म्हणजे पर माझ्या जीवापेक्षा जास्त तुला जीव लावीन माहिती का. मग आपण लग्न करू आणि लग्न करून आपण आपला सुखात संसार करू. हम्म? आणि काय आहे, का कष्ट तर करतच राहायचं, कष्टानेच आपण मोठे होऊ. होय.
करू ना तुम्ही, आपण दोघं मिळून सर्व गोष्टी करू.
कर कर लग्न कर, पोरं काढ बर का.
अ ते ल आ
काय रे, काय चाललंय? म्हणजे कामावर माणसं आलेच नाही, तुम्ही दोघं काय लग्नाच्या न्याच्या बाता मारायच्या किडा?
कर ना, कर लग्न कर, हाय का नाही, पोरं काढ, संसार कर इथं.
मग
पाहिलं ना दादा, लग्न करायचं म्हणतो तो.
अगं मग करू दे ना, चांगलं आहे ना, आपल्याला माणसं लागतच ना कामाला. हा उलट ते नाही ना लग्न केलं ना तर ते इकडे राहतील
नाही मला नाही उद्या त्याचं लग्न इथं.
हा
आयुष्यभर, मग आपल्या हाताखाली कामाला.
का ना राहतील, काही गरज नाही, तिला काढून टाक कामावरून.
त्याला मला मॅनेजर बनवायचे.
हा आणि अ,
हा आणि ते स्वयंपाकाला राहील किचन मध्ये.
नाही म्हटलं ना
मी नाही, आम्ही गेलो तर निघलो तर दोघे कामावरून निघल.
आज आई निघ तू वय.
ब-
मी का मी ह्यांनाही घेऊन जाणार हो.
हा लग्न करणार आता काय, आता ग- लग्न झाल्यावर आम्ही उलट जोडीने काम करू नाही तर.
पाहिलं ना दादा, कसं लग्न होऊ देईन मी तुझं हिच्या बरोबर?
कसं होऊ देईल म्हणजे?
म्हणजे तुला काय प्रॉब्लेम त्याच्या लग्नाचा? काय प्रॉब्लेम आहे काय?
तुम्हाला नाही समजणार ते. उद्याचे काय कोणते लोक येतील आपली तर काही करून जातील.
अगं मी काय म्हणतो, ते आज दोघं जण आहे ना, किती आपण एकत्र काम करते, मग त्याचं जुळलं असेल तर जाऊ दे, त्यात उलट आपण हाजी गाजी लग्न लावून देऊ, आणि आपलं त्याला एखादा रूम देऊ.
हम्म.
हा
काय गरज नाही. नाही बोलले ना तर नाही. तुम्हाला मी महत्वाचे ते लोक महत्वाचे.
ते ना काय
मी हे लग्न होऊन देणार नाही, नाही होऊन देणार मी हे लग्न.
का बरं, काय प्रॉब्लेम काय आहे?
मग माझ्यात काय प्रॉब्लेम होता रे? हा मी तुला एवढा भाव देत होते, एवढं सगळं करत होते, जे माझे ते तो झालं नसतं का?
काय म्हणते, काय बोल राहील तू?
अहो दादा,
काय लाज वाटते का तुला?
हा मग बरोबर दादा, मी काय चुकीचं बोलले? माझं त्याच्यावर प्रेम होतं म्हणून मी त्याला बोलत होते.
म्हणजे तो आपल्या हॉटेलवर सुपरवायझरचं काम करतोय. हा आणि त्या सगळं लग्न करायचं का तुला?
म्हणजे मी त्याचा चांगला मी त्याचा चांगला भल्याचा विचार केला होता.
म्हणजे मा तू तुला मार इज्जत घालवायची का?
मी कुठे म्हणजे हे घालतं ते चालतं का?
हा? मी काय करताना मारवली मी एवढं? हा सगळं तो करताना रे.
त्या बाईला इथं कामाला ठेवायचं.
ए बाय बी म्हणायचं नाही, कामापुरतच बोलायचं. मालकीन बाई बाय बी म्हणायचं नाही, कळलं का?
अय आवाज खाली कर, आमची इथं कामाला आहे तू, कळलं ना?
हा कॉलेजला जाते का शिकायला जाते? इथं काय मॅनेजर सोबत लग्न करायला लागली का? मी इथं त्यांची बायको आहे.
अय बायको बिको
ऐ तू गप्प आहे.
ब
चालली का आत्ता कामावरून? निघ चालली.
ए तू कोण सांगणार मला? कर पेमेंट तो चला हो.
सांगणार म्हणजे मी इथली हे कळलं ना?
ए बाई गप गा घाबरू नको, तू नको महापुरीची डोकं लावू.
तू नको शिकवू मला, ती माझा नवरा आहे.
ब
तू कशाला ग एवढं दाखवती तन करती?
नवरा कधी केला?
हा हो आता केलंय.
दिवसा ढवळ्या केलं का रात्रीचं केलं?
आपण ते आता म्हणजे आमचं ठरलं आम्ही लग्न करणार आहे. अ, मग
हा तुझे पैसे आणि तुझे पैसे आणि तुझा नखरा तुझ्या पशीच ठेव.
केलं नाही ना अजून, केलं नाही ना.
आम्ही गरीब लोक आहे, आम्हाला जगू दे खाऊन करून.
हा
हा ते नको सांगू.
अगं गप
गरीब गरीब
तुला काय कुठं
ना, अगं तुला तुला चांगला मोठा पाहतो ना एखादा
चुप बसा दादा तुम्ही.
एखादा तुला कॉलेजमध्ये भेटला नाही मी.
इंजिनियर पाहतो, कलेक्टर पाहतो, चांगला पाहतो, डॉक्टर पाहतो. हा
हा हा म्हणजे ती मला एवढं बोलाल तुम्हाला त्याचं काही नाही हाय का नाही?
मग त्याचं लग्न होणार आहे, जुळणार आहे त्यांचं, मग तू काल त्यांच्या ते करती? हा
म्हणजे मी मी करते मग तुम्हाला माझ्या खुशी माझा आनंद काही महत्वाचा नाही.
बाय
आणि ही दीड दमडीची बाई मला येऊन काही बी बोलन का?
ते कामावाले ते ते लोक कामावाले आपल्याकडे.
गप्प बस आहे. मग कामावाले तर कामावाले सारखंच राहायचं ना, कशाला मालकावर रुबाब करायचा? हा
ते माझा माझा नवरा म्हणते ना ते होणार आहे म्हणून मी हक्क दाखवते.
झाला नाही अजून, व्हायचं बाकी आहे, कळलं का? आणि दादा हे लग्न मी होऊन देणार नाही, तुम्ही यांना कामावून काढून टाका.
अगं पुरी मी काय म्हणतो, तू त्याला काढून दे म्हणते, आपल्याला कामाला माणसं लागतील. हा आणि मी काढून देणार नाही त्यांना, उलट त्यांचं लग्न होत असेल तर मी लग्नाला खर्च करतो.
हा करा करा तुम्ही करा लोकांचे लग्न.
हा
अहो मालक एक गोष्ट बोलू का?
काय?
मी लग्न करायला केलं असतं तिच्या संग, पण तुमची पोरगी ना लय फुगीर आहे, म्हणजे ती एवढी घमंडी ना, पैशाचं लय माज आहे तिला.
हा.
आणि जर लग्न केलं असतं मला उठता बसता लाता घातल्या असत्या नुसतं तिने, हे कर ते कर. आणि मला कळत नाही की एवढी प्रॉपर्टी आहे आणि मला हे असतं मी मालक झालो असतो ना आज ना उद्या. पण नको, तुमची घमंडी पोरी ना माहीत सगळे हे करून टाकीन ती, त्याच्यामुळे मला गरीबाचीच बरी. आणि तुमची प्रॉपर्टी ना तुम्हालाच लकलाप वाटलं तर तिचं म्हणणं आहे ना, इथं नका राहू, आम्ही आमचं जातो कुठेतरी कष्ट करून राहतो, जातो आम्ही,
हा जा निघ होय. निघ तिला घेऊन.
नाही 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 कुठे जातो भाऊ?
आम्हाला काय करा.
अरे भाऊ, अरे मला माणसं क- तो विश्वास आहे, त्या बाई विश्वास आहे, तू कामाला येणार राह, तुमचं लग्न मी लावून देतो, तू काही टेन्शन घेऊ नको. हा
नाही नाही जमायचं नाही. हे आम्ही इथं कामाला असलो का ते आम्हाला नुसतं उठता बसता काही बोलत बसन, आम्ही काय कुठं कष्ट करायचं आणि पोट भरायचं आम्हाला, इथं केलं का आणि तिथं केलं का, होय का? आणि मला गरीबाचीच बरं आहे, अशी फुगीर
आता हे चांगलं केलं ना तू, काढून देऊ राहिले त्यांना आता. हा ना, आता तू कुठून आणती माणसं? आज ते दोन वर्षापासून इकडे कामाला होते आपल्याकडं. हा तुला काहीच वाटत नाही का असं काही? आज ते गरीब पोर आपल्याकडे दोन वर्षापासून काम करतंय, ते तुला घाबरलं लग्न करायला, तुला अशी काच कमी मिळाली? हा सारखं तोंड करीत राहते, हे करीत राहते.
दादा दादा हो, चुकलं माझं, माझं त्याच्यावर प्रेम होतं म्हणून मी अशी वागत होते, मला काय माहिती तो असं निघन म्हणून.
मग त्यानं त्यानं तो आलं तो आला त्यानं पा- बरोबर हे केलं, अंदाज केला तवाला.
असं.
हा
दादा चुकलं ना माझं.
हे बघ, तू ना तो आला स्वभावात बदल कर. अगं साधं ते गरीब पोर आपल्या कामाला आहे, ते तो अशी लग्न करायला तयार नाही. हा तुला अशी काच कमी आली? आज एवढे इष्ट आहे का माक? हा तुला गरीब पोरगा तुला तो हे करेना. हा
सांगितलं ना, एकतर्फी प्रेम होतं माझं, चुकलं, करू दे त्याला ज्याच्याशी लग्न करायचं त्याचं.
हा स्वभाव जो बदल करीत असेल ना तू, हा मी तुला एखादा चांगला पाहतो. हा जर परत त्याला जर बोलले तर पाय. हा हा, बरं मी काय आणतो, हे बघा तुम्ही काय कुठे जाऊ नका, मी तुमचं लग्न लावून देतो, खर्च मी करतो वाटलं सर, पण याच्यात कामाला राहा.
हा
हा हा तू आता सुपरवायझर आहे ना, तर तुला मी डायरेक्ट मॅनेजर करून देतो, चालेल ना?
हा चालतंय ना मालक. हा हा
आणि ती हॉटेलला स्वयंपाकाला कामाला राहील किचनमध्ये. हा आणि चला मुहूर्त काढून तुमचं लग्न लावून देतो.
हा हा.
चाल बरे बघ, त्यांना आता ठेवून घेतलं मी, त्यांचा मुहूर्त काढून लग्न लावून देणार आहे. हा आणि चला आता तू घरात, तुला पाहून देतो व्यवस्थित.